सोयाबीन पिकाच्या वाणाची निवड ही जमिनीचा प्रकार, वातावरण बदल आणि परिपक्वतेचा कालावधी यानुसार केली पाहिजे. त्यातच अलीकडे मजुरांची कमतरता ही समस्या लक्षात घ्यावी. आपल्या शेतावर एकाच वेळी पक्व होणाऱ्या वाणाऐवजी वेगवेगळ्या वेळी पक्व होणाऱ्या वाणांची निवड करावी. वाणांची विविधता ही काळजीपूर्वक निवडल्यास पाऊस व अन्य आपत्तीमध्ये होणारे नुकसान हे कमी राहू शकते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहत आहे कृषी प्रवास. महाराष्ट्रामध्ये सोयाबीन हे पीक मोठ्या क्षेत्रावर घेतले जाते. त्यातही नवीन वाणांची उपलब्धता होत आहे. मात्र वाणांची निवड करताना शेतकऱ्यांना अडचणी येतात. नवीन वाणांची निवड करावी की नाही या शंकेत ते अडकून पडतात. परिणामी नवीन वाण उपलब्ध असूनही त्याचा फायदा घेतला जात नाही. मात्र वातावरण बदलामुळे शेती व पीक यावर अनिष्ट परिणाम होत आहेत. त्यांचा विचार करताना वातावरण बदलाला प्रतिकारक आणि स्थानिक हवामानास अनुकूल असे वाण निवडले पाहिजेत. बदलत्या स्थितीनुसार आपल्याला शेती पद्धतीत बदल आणि सुधारणा करणेही आवश्यक आहे. जमिनीच्या प्रकारानुसार वाणांची निवड कशी करावी हे आपण पाहूया. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जमीन आढळते. जमिनीचा प्रकार व वाण यांचा महत्त्वाचा असा संबंध आहे. त्यामुळे हलकी, मध्यम आणि भारी अशा जमिनीच्या प्रकारानुसार वाणाची निवड करावी. अत्यंत हलक्या, उथळ किंवा मुरमाड जमिनीमध्ये सोयाबीन पीक घेणे हे टाळले पाहिजे. जमिनीतील सेंद्रिय कर्ब चांगले असावे. विद्यापीठ किंवा संशोधन संस्था यांनी विभागनिहाय शिफारस केलेल्या वाणांतील आपल्या भागासाठी योग्य वाणाची निवड करावी. हलकी जमीन असेल तर पंच्याऐंशी ते पंच्याण्णव दिवसात आणि मध्यम जमीन असल्यास पंच्याण्णव ते शंभर दिवसात तयार होणारे वाण निवडावे. उदाहरणार्थ जे एस त्र्याण्णव झिरो पाच, P D K V Amba, A M S शंभर डॅश एकोणीस, आर व्ही एस अठरा, एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न, एम ए यू एस सहाशे बारा आणि जे एस तीनशे पस्तीस. भारी जमीन असल्यास मध्यम ते उशिरा येणारे वाण निवडू शकतो. उदाहरणार्थ फुले किमया, फुले संगम, फुले दुर्वा, एम ए यू एस एकाहत्तर, एम ए यू एस सहाशे बारा, फुले कल्याणी, सुवर्णा सोया इत्यादी. त्यातही आपल्याकडे भारी जमीन व पाणी देण्याची व्यवस्था असेल तरच उशिरा येणारे वाण निवडावे. पाणी देणे शक्य नसल्यास मध्यम कालावधीत येणारे वाण निवडावे. भारी जमीन असल्यास उशिरा व मध्यम कालावधीत येणाऱ्या वाणांपैकी दोन ते तीन वाण निवडावे. कोणत्याही एकाच वाणाची निवड करू नये, कारण वाण विविधता ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. वातावरण बदलाच्या परिणामावर मात करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या वेळी परिपक्व होणाऱ्या वाणाची निवड करणे हे आवश्यक आहे. उदाहरणार्थ जर आपल्याकडे दहा एकर जमीन असेल, त्यातील चार एकर भारी असेल तर त्यात उशिरा येणारे वाण म्हणजेच फुले संगम निवडावे. त्यात जर मध्यम जमीन तीन एकर असेल तर त्यात मध्यम कालावधीत येणारे फुले किमया, जे एस तीनशे पस्तीस, P D K V Amba, M A U S एकाहत्तर, सुवर्ण सोया इत्यादी वा इत्यादीपैकी वाणाची निवड करावी. हलकी व मध्यम तीन एकर जमीन असेल तर त्यात येणारे वाण म्हणजेच जे एस त्र्याण्णव झिरो पाच, जे एस वीस चौतीस, जे एस तीनशे पस्तीस इत्यादी वाणाची निवड करावी. अशा प्रकारे नियोजन केल्यास नैसर्गिक आपत्तीपासून कमी नुकसान होईल. म्हणजेच पाऊस कमी किंवा जास्त झाला तरी सर्व सोयाबीन पिकांचे नुकसान होणार नाही. तसेच या पिकांची काढणी वेगवेगळ्या वेळी होणार असल्याचा फायदाही होईल.
मागील दोन वर्षात अनेक ठिकाणी सोयाबीन काढणीच्या वेळी पाऊस आल्यामुळे नुकसान झाले आहे. मात्र याच पावसातून उशिरा व लवकर येणारे वाण सुटले होते, म्हणजेच त्यांचे अजिबात नुकसान झाले नाही. त्यामुळे आपल्याला शेतावर एकाच वेळी पक्व होणाऱ्या वाणाऐवजी वेगवेगळ्या वेळी पक्व होणाऱ्या वाणांची निवड करावी. वाणांच्या वाढ व अन्य गुणधर्मानुसार निवडीमध्ये पडणारा फरक देखील आपण पाहू या ठिकाणी पाहूया. फुले संगम हे वाण उंच व जास्त प्रमाणात वाढणारे आहे. त्याची पेरणी करताना लागवडीचे अंतर हे फार महत्त्वाचे आहे. जर दाट पेरणी केली तर उत्पादन मिळत नसल्याचा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव देखील आहे. फुले संगम हे उभट व लवचिक वाण आहे. पानांचा रंग थोडा पिवळसर असल्याने रस शोषक किडींचा उदाहरणार्थ चक्री भुंगा, खोडी अळी इत्यादीचा प्रादुर्भाव जास्त दिसून आला आहे. ही बाबही येथे लक्षात ठेवावी. आणखी एक बाब म्हणजे फुले संगम हे वाण प्रतिसाद देणारे म्हणजेच रिस्पॉन्सिव्ह वाण असे आहे. म्हणजेच तुमचे खत, पाणी आणि अन्य व्यवस्थापन अत्यंत काटेकोर असेल तर हे वाण खूप चांगले उत्पादन देते. ज्यांना कोणत्याही कारणामुळे काटेकोर नियोजन करणे शक्य नाही त्यांनी फुले संगमचा विचार देखील करू नये. त्यामुळे फुले संगम या एकाच वाणाची निवड करण्यापेक्षा काही क्षेत्रावर फुले संगम आणि काही क्षेत्रावर फुले किमया अशी निवड करावी. त्यातही फुले संगम हे भारी जमिनीसाठीच निवडावे. आपली जमीन मध्यम असेल तर फुले किमया किंवा इतर मध्यम कालावधीत येणाऱ्या वाणांची निवड देखील करू शकता. फुले संगम, फुले किमया आणि फुले दुर्वा या वाणांची वैशिष्ट्ये व फरक काय हे देखील आपण या ठिकाणी पाहूया. पहिले फुले संगम म्हणजेच के डी एस सातशे सव्वीस महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि तामिळनाडू या राज्यात लागवडीसाठी ही शिफारस केलेले वाण आहे. लागवडीसाठी पंचेचाळीस ते दहा सेंटीमीटर असे अंतर ठेवावे. परिपक्व पानांचा रंग फिकट हिरवा म्हणजेच पिवळसर असतो. पानांचा आकार गोलाकार, लांबट आणि पातळ असतो. तसेच पाच पाने व चार पाने काही प्रमाणात दिसून येतात. वाढ उंच म्हणजे अडीच फुटांपर्यंत देखील होते. दोन फांद्यांमधील अंतर हे थोडे जास्त असते. दोन ते तीन दाणे असलेल्या शेंगा एकाच ठिकाणी चार ते पाच दिसून येतात. आकर्षक व पिवळसर रंगाचे दाणे. सरासरी उत्पादन हे हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल आढळून येते. दोन नंबरचे वाण आहे फुले किमया म्हणजेच के डी एस सातशे त्रेपन्न. दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू या राज्यात लागवडीसाठी शिफारसीत केलेले आहे. लागवडीचे अंतर हे पंचेचाळीस बाय सात ते दहा सेंटीमीटर आहे. परिपक्व होण्यासाठी हे वाण शंभर ते एकशे पाच दिवस घेते. पानांचा रंग गडद हिरवा असून थोडे जास्त जाडीचे असते. चार पानांची संख्या ही जास्त दिसून येते. पानांचा आकार थोडा गोलाकार आहे. फांद्यांची संख्या जास्त व जवळजवळ फांदी तसेच शेंगा जवळजवळ लागतात. संगम या वाणापेक्षा जवळजवळ व जास्त प्रमाणात शेंगा लागतात. खोडाची जाडी ही जास्त व उंची संगम वाणापेक्षा कमी म्हणजेच दोन फुटापर्यंत असते. शेंगांची संख्या चार ते पाच या एका ठिकाणी व दोन ते तीन दाणे असलेल्या शेंगा दिसून येतात. तीन दाणे असलेल्या शेंगा या जास्त आढळतात. हेक्टरी सरासरी पंचवीस ते तीस क्विंटल उत्पादन देणारे हे वाण आहे. तसेच हे वाण तांबेरा रोग व खोडमाशी या किडीस प्रतिकारक्षम असे आहे. योग्य व्यवस्थापनात हे वाण अतिशय चांगले उत्पादन देते. तीन नंबरचे वाण आहे फुले दुर्वा म्हणजेच के डी एस नऊशे ब्याण्णव. दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू या चार राज्यात हे लागवडीसाठी शिफारस शिफारसीत आहे. हे मध्यम कालावधीत येणारे वाण असून पंच्याण्णव ते शंभर दिवसात परिपक्व होते. उंची फुले किमया आणि फुले संगम यांच्या तुलनेत थोडी कमी दिसून येते, म्हणजे दीड ते दोन फुटांपर्यंत. पानांचा आकार थोडा त्रिकोणी, फिकट हिरवा व चार पानांचे प्रमाण मध्यम प्रमाणात आहे. तीन पानांची संख्या जास्त प्रमाणात असून पाने थोडे वरती वाढलेली दिसतात. खोडावर व शेंगावरही थोड्या प्रमाणात केस असतात. उंची कमी व खोडाची जाडी जास्त असली तरी दोन फांद्यांतील अंतर कमी आणि दोन इंटरनोड मधील अंतर कमी असल्यामुळे एकूण फांद्यांची संख्या ही जास्त राहते. तसेच एकाच ठिकाणी शेंगांची संख्या पाच ते सहा म्हणजे इतर वाणांच्या तुलनेत ही जास्त प्रमाणात दिसून येते. एकूण शेंगांचे प्रमाण वाढते. हे वाण तांबेरा रोग व खोडमाशी किडीस प्रतिकारक्षम असे आहे. योग्य व्यवस्थापनात हे वाण अतिशय चांगले उत्पादन देते. सरासरी हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत उत्पादन या वाणापासून मिळू शकते. वरील फुले संगम, फुले किमया आणि फुले दुर्वा हे तीनही वाण उत्तम व्यवस्थापनास प्रतिसाद देतात. आपले नियोजन चांगले असल्यास त्यांच्यापासून चांगले उत्पादन देखील मिळू शकते. त्यामुळे काटेकोरपणे व्यवस्थापन केल्यास चांगले उत्पादन मिळण्याची खात्री असते. फुले संगम हे वाण उंच व जास्त प्रमाणात वाढ होणारे वाण असून लागवडीतील अंतरही योग्य ठेवावे. दाट पेरणी केल्यास उत्पादनावर विपरीत असा परिणाम होतो. फुले संगम हे वाण जमीन भारी असेल तरच निवड करावे. मध्यम जमीन असेल तर फुले किमया, फुले दुर्वा किंवा इतर मध्यम कालावधीत येणारी वाण निवड करावे. मागील दोन वर्षांपासून फुले किमया या वाणाचे उत्पादन विदर्भ आणि पूर्व राज्यातील शेतकऱ्यास चांगले मिळून आलेले दिसून येते. नवीन तंत्रज्ञानाची आणि योग्य वाणांचा वापर करून मध्यम ते भारी जमिनीत हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटल. चार नंबरला आहे एम ए यू एस सहाशे बारा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून दोन हजार सोळा मध्ये प्रसारित झालेले हे वाण आहे. चौऱ्याण्णव ते अठ्ठ्याण्णव दिवसात परिपक्व होणारे, अतिशय चांगले उत्पादन देणारे, उंच वाढ आणि सरासरी उत्पादन प्रति हेक्टरी तीस ते बत्तीस क्विंटल पर्यंत जाऊ शकते. पाच नंबरला आहे pdkv आंबा. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला द्वारे दोन हजार वीस एकवीस मध्ये हे प्रसारित केलेले वाण आहे. पंच्याण्णव ते शहाण्णव दिवसात परिपक्व होणारे असून मध्यम जमिनीत अतिशय चांगले उत्पादन देणारे वाण आहे. पंचेचाळीस बाय आठ सेंटीमीटरवर लागवड करावी. बदलत्या हवामानास अनुकूल व शेंगा फुटण्याचे प्रमाण कमी असलेले हे वाण आहे. सरासरी उत्पादन हे अठ्ठावीस ते तीस क्विंटल पर्यंत आहे. त्यानंतर सहा नंबरवर आहे एम ए यू एस एकाहत्तर म्हणजे समृद्धी. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून दोन हजार दहा मध्ये प्रसारित झालेले आणि पंच्याण्णव ते शंभर दिवसात परिपक्व होणारे चांगले उत्पादन देणारे वाण असून मध्यम ते भारी जमिनीत लागवडीसाठी योग्य आहे. या वाणाचे सरासरी उत्पादन हे प्रति हेक्टरी अठ्ठावीस ते तीस क्विंटल आहे. सात नंबरला आहे जे एस त्र्याण्णव झिरो पाच. हे वाण दोन हजार दोन मध्ये प्रसारित झालेले अतिशय लोकप्रिय असे वाण आहे. पंच्याऐंशी ते नव्वद दिवसात परिपक्व होणारे असून लवकर येणारे वाण आहे. चार दाणी शेंगा व हलकी व मध्यम जमीन तसेच अडतीस बाय सहा ते आठ सेंटीमीटर अशी लागवड करावी. सरासरी उत्पादन हे प्रति हेक्टरी वीस ते पंचवीस क्विंटल मिळू शकते. त्यानंतर आठ नंबर आहे जे एस तीनशे पस्तीस. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये प्रसारित झालेले अतिशय लोकप्रिय असे वाण आहे. पंच्याण्णव ते शंभर दिवसात परिपक्व होते. अडतीस बाय दहा सेंटीमीटर अंतरावर मध्यम ते भारी जमिनीत लागवडीसाठी योग्य आहे. या वाहनाचे सरासरी उत्पादन हे प्रति हेक्टरी पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटल आहे. नऊ नंबरला आहे एन आर सी एकशे सत्तावन्न. दोन हजार एकवीस बावीस मध्ये भारतीय सोयाबीन संशोधन संस्था इंदोर येथून हे प्रसारित झालेले आहे. उशिरा म्हणजेच वीस जुलै पर्यंत लागवडीसाठी हे शिफारस केलेले आहे.
चौऱ्याण्णव दिवसात परिपक्व होणारे हे वाण असून सरासरी सोळा ते वीस क्विंटल प्रति हेक्टर ह्याचे उत्पादन मिळू शकते. त्यानंतर दहा नंबरला आहे एन आर सी एकशे अडतीस म्हणजेच इंदोर सोया एकशे अडतीस. दोन हजार एकवीस मध्ये भारतीय सोयाबीन संशोधन संस्था इंदोर येथून हे प्रसारित झालेले आहे. हे वाण पिवळा मोझाक या रोगास कमी प्रमाणात बळी पडते. नव्वद ते पंच्याण्णव दिवसात परिपक्व होऊन सरासरी उत्पादन हे पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर उत्पादन मिळू शकते. वेगवेगळ्या वेळी परिपक्व होणारे सोयाबीनचे अनेक चांगले वाण उपलब्ध आहे. दुष्काळ सदृश्य परिस्थिती व आंतरपीक पद्धतीत अतिशय योग्य असे वाण पंच्याण्णव ते शंभर दिवसात परिपक्व होणारे, चांगले उत्पादन देणारे तसेच मध्यम ते भारी जमिनीत लागवडीसाठी योग्य वाण निवडावे. त्यातही कोणत्याही एकाच वाणाची निवड करण्यापेक्षा किंवा जास्त महाग बियाणे खरेदी करून एकाच वाणाची लागवड करण्यापेक्षा सोयाबीन पिकामध्ये आपण वाणाची विविधता आणावी. त्यामुळे वातावरण बदलाच्या स्थितीमध्ये होणारे नुकसान कमीत कमी राखणे आपल्याला शक्य होईल. धन्यवाद.